Chandrakant Patil भाजपचे प्रदेशाध्यक्ष मराठा आरक्षणासंदर्भात बोलतायत थेट.
याची नीट कायदेशीर तयारी करा. पण दरवेळेला आपला अशोक चव्हाणांनी ट्विट करायचं की कशी तयारी उत्तम चाललेली आहे. साधा खंडपीठाकडे ही केस पाठवा हा अर्जसुद्धा महाराष्ट्र शासनाने केला नाही. तो विनोद पाटील, दिलीप पाटील अशांच्या अर्जावर ही केस चालली, तुम्हाला साधा अर्ज करता आला नाही. तुम्ही मागच्या डेटला स्वतःहून पायावर कुऱ्हाड मारून घेतली की तुम्ही असं म्हटलं की बा नाहीतरी आम्ही कोविडमध्ये रिक्रुटमेंट करत नाही आहोत. मग न्यायालय असं म्हणालं की ठीक आहे, तुम्ही रिक्रुटमेंट करणार नाही आहेत ना, मराठा समाजाला आरक्षण देणार नाही आहेत ना, तर तूर्त मी स्टे देत नाही. का तर तुम्ही स्टे दिलाच आहे, तुम्ही पायावर कुऱ्हाड मारून घेतलीच आहे. आणि जवळजवळ तोच संदर्भ घेऊन आत्ता शासन आता सुप्रीम कोर्टाने स्टे दिलेला आहे आणि तो पाच जणांच्या खंडपीठाचा निर्णय लागेपर्यंत दिलेला आहे. मला हे कळत नाही की महाराष्ट्र सरकारला आर्ग्युमेंट करता आलं नाही का की दहा टक्के आर्थिक रिझर्वेशन सुद्धा खंडपीठाकडे गेले पण स्टे नाही आहे. तमिळनाडूचं आरक्षण सुद्धा खंडपीठाकडे गेले, स्टे नाही आहे. एकूण देशामध्ये जवळजवळ अठरा वीस राज्यामध्ये पन्नास, कारण शेवटी मुद्दा काय राहिलेला आहे की मराठा समाज मागास आहे की नाही हा आता डिबेटचा मुद्दाच नाही, कारण मागास आयोग हे घटनेच्या तरतुदीप्रमाणे असल्यामुळे मागास आयोगाने मराठा समाज मागास म्हटलं की आता सुप्रीम कोर्टात हे काही म्हणणं नाही. सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे मागास हे कळलं पण पन्नास टक्के क्रॉस करायचं की नाही, तर पन्नास टक्के क्रॉस अठरा वीस राज्यामध्ये झालं, त्या सगळ्यांचे विषय सुद्धा खंडपीठाकडे गेले पण स्टे नाही आहे. महाराष्ट्रामध्ये स्टे का? तर माझं स्पष्ट म्हणणं असं आहे की ह्या महाभकास आघाडीला हे आरक्षण नकोच होतं. कोणी ज्येष्ठ नेत्याने याच्यामध्ये लक्ष दिलं हो? उद्धवजींनी लक्ष दिलं का शरद पवारांनी लक्ष दिलं, कोणी लक्ष दिलं? आणि त्यामुळे मानसिकताच अशी होती की आरक्षण स्थगित झालं, नाही मिळालं तर बरं, असं म्हणण्याला ठोस आधार आहे. याचं कारण तुम्ही ते टिकवण्यासाठी काही प्रयत्न केले नाही आणि त्यामुळे आता याची काय प्रतिक्रिया आहे ते कारण अंधार आहे आता मराठा समाजाच्या तरुण तरुणींच्या आयुष्यामध्ये. हा एक विषय की ज्याचा आम्ही निषेध करतो आणि भारतीय जनता पार्टी स्वस्थ बसणार नाही. अक्षरशः रात्रीचा दिवस करून आम्ही हे आरक्षण दिलं, टिकवलं आणि हे सुप्रीम कोर्टामध्ये यांना टिकवता आलं नाही, हे अक्षरशः करंटे लोक आहेत. दुसरा मुद्दा जो आहे तो कंगना विषयाचा जो चालला आहे, तिने काय स्टेटमेंट केलं, ते स्टेटमेंट बरोबर चुकीचं याच्या डिटेल्समध्ये आम्ही जात नाही, आम्ही त्या स्टेटमेंटशी सहमत पण नाही. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राने महिलेला सन्मान देणं शिकवलं, महिलेचं संरक्षण करणं शिकवलं. हे लांडग्यासारखे मागे लागले आहेत त्या कंगनाच्या, लांडग्यासारखे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणतात, वंशज म्हणवतात, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी ही शिकवणूक दिली काय? ती काय म्हणाली तर कोर्टात जा.
कोर्ट काय तो निर्णय देईल, पोलीस स्टेशनला कंप्लेंट करा, तुमचंच गव्हर्नमेंट आहे ना, खोटे कंप्लेंट करताय काय, उचलून लोकांना नेताय काय, मग कंप्लेंट करा त्याच्या विरुद्ध. पण भाषा काय, मुंबईत पाऊल ठेवू देणार नाही. मग त्यावर तिने असं म्हटलं की मुंबईत पाऊल ठेवायला देणार देणार नाही म्हणजे मुंबई काय पीओके आहे का? आता हे तिचं वाक्य बरोबर आहे की चुकीचं आहे तर ह्यात जातच नाही आहे मी, परंतु ती का म्हणाली? कारण तुम्ही म्हणलं की पाऊल ठेवू देणार नाही. व्हाय? मी भारतीय आहे, संपूर्ण देशामध्ये कुठे जाण्याचा मला अधिकार आहे, मुंबईमध्ये जाण्याचा अधिकार आहे. पण तरी ती चुकली असेल तर त्याच्यावर कायद्याप्रमाणे ॲक्शन होऊ शकते. ही दादागिरी चालणार नाही. आणि महाराष्ट्रामध्ये नेहमीच महिलेचं संरक्षण केलं गेलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं, शाहू महाराजांनी आम्हाला शिकवलं, महात्मा ज्योतिराव फुलेंनी आम्हाला शिकवलं, सावित्रीबाई फुलेंनी आम्हाला शिकवलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटना दिली. त्या घटनेमध्ये कोणालाही काही बोलण्याचा अधिकार आहे. चुकीचं असेल तर कोर्टात जाऊन केस दाखल करा. कोणालाही कुठेही जाण्याचा अधिकार आहे. कोण अडवणार, कशासाठी अडवणार, आणि त्यामुळे लोक सहन करणार नाही. अनधिकृत बांधकाम आहे, अनधिकृत बांधकाम उद्या यादी घेऊन रांगेने अनधिकृत बांधकाम तोडायला सुरुवात करा, काय ते एकट्या कंगणाचंच आहे काय? आणि जर असा असा अघोषित स्टे आहे की कोरोनाच्या काळामध्ये कुठलंही अनधिकृत बांधकाम पाडलं जाणार नाही असा स्टे आहे, असं असताना तिच्या घरावर कसा काय हातोडा पडला? आता तिला हायकोर्टाने एक चपराक मारली. एक सरकार एक तरी केस जिंकतंय का? काल ग्रामपंचायतची केस हरले, शेवटच्या वर्षाच्या परीक्षेचे केस हरले, आता हायकोर्टाने चपराक मारली, थांबवलं आता तोडणं. हे तुम्हाला प्रत्येक वेळेला हायकोर्टाने चपराक मारावी लागते का? आणि त्यामुळे ही दादागिरी चालणार नाही. आणि हे जे एक नवीन सरकार निर्माण झालेलं आहे ना संजय राऊत नावाचं, याला सरकारने आवर घालावा. हे अशा प्रकारचं जे चाललंय हरामखोर वगैरे म्हणणं ते चालणार नाही. पहिलं म्हणायचं आणि मग म्हणायचं मी नॉटी म्हटलं, अरे वा, तुम्ही कधी इंग्लिशमध्ये बोलायला लागलात? तुम्ही तर दुकानावरचे बोर्ड पण इंग्लिशमधले आणि हिंदीमधले ठेवू देत नाही ना, त्यामुळे तुम्ही मराठीतच म्हणलं पाहिजे. आणि तुम्ही नॉटी बिटी काय म्हणाला, हरामखोरच म्हणालेला. आणि त्यामुळे हे जे चाललं आहे ते महाराष्ट्राची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीप्रमाणे आम्ही चालू देणार नाही. तिसरा जो मुद्दा आहे की कॅगचा रिपोर्ट कॅगचा रिपोर्ट विषय चालला आहे. काल देवेंद्रजींनी त्यावर मांडलं, त्यात एक छोटासा पी डब्ल्यू डी संबंधीचा उल्लेख आहे. सायन पनवेलला प्रचंड खड्डे पडले होते, आपण येऊ पण शकत नव्हता, इतके हैराणी होती. आपण नव्याने, कारण त्याचा इतिहास तुम्हाला माहिती आहे की ते एका कंपनीला काम दिलं, त्याने ते कंपनीने नीट केलं नाही आणि त्यामुळे आपण त्यांचं टोलचे अधिकार वगैरे सगळे काढून घेतले. त्यामुळे सुप्रीम कोर्टात केस चालू आहे. मग काय रस्ता असाच पडू द्यायचा का? म्हणून आपण बासष्ट कोटीचं काम काढलं, ते रिसर्च टेंडरने काम काढलं. टेंडरमध्ये एकूण सायन पनवेल ज्या प्रकारचं आहे, ज्या जेवढी लांबी आहे त्याच्यामध्ये काही पॅचेस हे त्या मूळ कॉन्ट्रॅक्टरशी बोलून दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला दिले गेले.
त्याची शासन ऑर्डर आहे. आता ते जास्त अमाऊंटला दिलं गेलं, याचं कारण ज्या दिवशी दिलं गेलं त्या दिवशीची दरसूची लावली गेली. ते जास्त अमाऊंटला दिलं गेलेलं हे मूळ कॉन्ट्रॅक्टरने बेअर करायचं असतं, त्याच्यात शासनाचा काही तोटा नसतो. आणि त्यामुळे हे जे आज पेपरला आलेलं आहे की त्याच्यामध्ये जास्त दराने दिलं गेल्यामुळे दोन कोटीचा लॉस झाला आहे, तर तो लॉस हा मूळ कॉन्ट्रॅक्टरने बेअर करायचा असतो, कारण त्याला वेळेत काम पूर्ण करा पुरं करता आलं नाही, त्याच्यामुळे त्यातून काढून घेतलेलं असतं. म्हणजे माधव भंडारींना म्हटलं जातं की बाबा तुम्हाला हे जमत नाही आहे, तुम्ही सगळी कामं अंगावर घेऊन बसू नका, आता हे भातखळकरांना देतो. भातखळकर म्हणाले की आजच्या रेटप्रमाणे मला परवडणार नाही, मी ते दोन रुपये जास्ती नाही करणार. हे दोन रुपये जास्तीचे हे भंडारीने द्यायचे असतात, याच्यात कुठे गव्हर्नमेंटचा लॉस आला. आणि त्यामुळे काही उचलायचं आणि टीका सुरू करायची. काल देवेंद्रजींनी जलयुक्त शिवाराच्या बाबतीमध्ये सुद्धा मांडलं की जलयुक्त शिवाराचा विषय, जलसंधारणाचा विषय हा दहा वर्षाचा इंटिग्रेटेड प्रोजेक्ट रिपोर्ट होता. तुम्ही मध्येच त्याला स्टे दिला, तरीही त्याचे परिणाम काय माहिती आहे का तुम्हाला की ह्या मे महिन्यामध्ये मी मदत पुनर्वसन मंत्री होतो, महसूल होतं, कृषी कृषी होतं, मराठवाड्यामध्ये हजारोच्या संख्येने टँकर द्यावे लागायचे. यावर्षी एवढ्या संख्येने टँकर द्यावे लागले नाहीत. आणि लोकांनी ॲक्सेप्ट केलं ना, जलयुक्त शिवार हे लोकांनी ॲक्सेप्ट केलं, लोकांनी आपले पैसे घातले, लोकांनी आपले परिश्रम घातलं. आणि त्यामुळे रोज उठून काहीतरी नवनवीन बातम्या क्रिएट करण्याचा अर्थ नाही. पी डब्ल्यू डी पुरतं तर ज्याला कोणाला कागदपत्र हवे आहेत, म्हणजे पी डब्ल्यू डीने कॅगला जे स्पष्टीकरण द्यायचं असतं त्याच्या कॉपीसहित सगळं इथे आहे. त्यात कुठलाही शासनाचा तोटा झालेला नाही. आणि त्यामुळे कॅगचा ठपका, कॅगचे ताशेरे असं असण्याचं कारण नाही. जसं तुम्ही आता तुमच्या चॅनल्सवर हे कॅप्शन चालवलेलं आहे की तात्पुरती स्थगिती, अरे काय कळतं का तुम्हाला स्थगिती म्हणजे काय, खंडपीठ म्हणजे काय, किती वर्ष चालतं? वीस वीस वर्ष खंडपीठापुढे केस चालते, तेवढ्या वेळी स्थगिती राहणार आहे. आणि त्यामुळे मराठा आरक्षणाच्या स्थगितीबद्दल या शासनाचा निषेध करतो. मराठा समाजाच्या आयुष्यामधला हा काळा दिवस आहे. कंगनाच्या विषयावर ती काय बोलली याच्याशी आम्ही सहमत नाही.
बनाऊंगी और अपने देशवासियों को जगाऊंगी, क्योंकि मुझे पता था हमारे साथ होगा तो होगा, लेकिन मेरे साथ हुआ है, इसका कोई मतलब है, इसके कोई मायने हैं। और उद्धव ठाकरे, ये जो क्रूरता और ये जो आतंक है, अच्छा हुआ ये मेरे साथ हुआ, क्योंकि इसके कुछ मायने हैं। जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण बघितलं थोडं कारवाई जी झालेली आहे त्यावर कंगना रनौतनं अ, छोटीशी प्रतिक्रिया दिलेली आहे लाईव्हच्या माध्यमातून आणि अ, देशवासियांना मी जागं करणार आहे, या पाठीमागे अनेक बाबी आहेत असं सुद्धा म्हटलेलं आहे. उद्धव ठाकरे अ, यांना सुद्धा त्यांनी अ, कंगना रनौतनं म्हटलेलं आहे की ही अतिक्रूरता आहे. आपल्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून कंगनानं हा व्हिडिओ रिलीज केलेला आहे आणि यामध्ये कंगनानं अ, जे तोड तोडक कारवाई झाली त्याचा निषेध केलेला आहे. यानंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.